मला घोड्याच्या नाळीची अंगठी घालायची आहे, कडा घालायचा आहे, तो कुठे मिळेल किंवा तो कसा धारण करावा याबद्दलही मला भरपूर जण विचारतात. आपल्यालाही असे प्रश्न अनेक असतात. पण लक्षात घ्या, घोड्याची नाळ जी बाजारात सहज उपलब्ध होते किंवा घोड्याच्या नाळीपासून बनवलेला कडा, अंगठी जो बाजारात उपलब्ध होतो त्याचा काहीही उपयोग होणार नाही तुम्हाला. तुम्हाला जे अपेक्षित त्यातून फळ आहे ते प्राप्त होणार नाही. कारण घोड्याची नाळ, ती नाळ घोड्यांनी वापरलेली असावी आणि त्याच्या पायातून ती पडलेली असावी आणि ती नाळ तुम्हाला रस्त्यावर येता जाता कुठेतरी सापडली आहे आणि त्याचे विघटन करून त्याला वितळवून तुम्ही त्याचा कडा किंवा अंगठी बनवली आहे, असं जर कराल तरच त्याचा तुम्हाला उपयोग होईल. नाहीतर बाजारात तर 20, 50, 100 रुपयाला तर सहज वस्तू उपलब्ध होतात, पण त्या काहीही उपयोगाच्या नाहीत. रस्त्यावर सापडलेली घोड्याची नाळ आपल्या घरामध्ये लावा. त्याला जर तुम्हाला शक्य झालं तर ते वितळवून त्याचं कडं बनवा किंवा अंगठी बनवा आणि ते धारण करा, तर तुम्हाला त्याचा लाभ दिसून येईल. अन्यथा बाजारातून विकत घेऊन ह्याचा उपयोग करण्याची ही वस्तू नाही. धन्यवाद.